हा.
तथागत भगवान गौतम बुद्ध. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सन्माननीय प्रमुख पाहुणे आणि माझ्या वंदनीय गुरुवर्य, सर्वप्रथम मी जगातील सर्व गुरूंना वंदन करतो आणि इथे नतमस्तक होतो. My name is सम्राट विलास बनसोडे. आज गुरुपौर्णिमा निमित्ताने मी माझ्या गुरुपुढे नतमस्तक होतो. आज गुरु आज गुरुविषयी बोलायचं म्हणलं तर जसं की संत तुकाराम महाराजांनी तथागत भगवान गौतम बुद्धांना गुरु मानले आणि संत तुकाराम महाराजांना छत्रपती शिवाजी महाराजांनी गुरु मानले आणि छत्रपती शिवाजी महाराजांना महात्मा ज्योतिबा फुलेंनी गुरु मानले. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानले. या सर्व गुरूंना आपल्या डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारत भारताची राज्यघटना लिहिली. माझ्या गुरु म्हणजे माझ्या वर्ग शिक्षिका. त्यांच्यामुळे वेगवेगळ्या चांगल्या विचाराची, चांगल्या मार्गदर्शनाची आवड निर्माण झाली. अशा माझ्या गुरुवर्य सुवंदना फडतडे टीचर. आज गुरुपौर्णिमेनिमित्ताने आपला शिष्य सम्राट आपल्या पुढे नतमस्तक होतो. आज गुरुपौर्णिमा निमित्ताने मृत्युंजय एज्युकेशन सोसायटी या सर्व शाळेमधील सर्व गुरूंना माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.